नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. एक तरुणी आमरण उपोषण करत आहे. सुरेश धस यांच्या निकटवर्ती कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्यावर छळ केल्याचा आरोप आहे. नेमकं अ, जाणून घेऊया. तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहात.
माझ्यावर अन्याय झाला म्हणून मी पोलीस स्टेशन अ, कडे गेले, म्हणजे प्रशासनाकडे पाहिले. मला तिकडून एक आशेचा किरण भेटल भेटला दिसला म्हणून मी त्यांच्याकडे पाहिले, पण तिथून पण मला न्याय नाही भेटला असं मला वाटलं, म्हणून मला आज इथं उपोषणाला बसायची वेळ आली. तिथून जर न्याय भेटला असता तर मला आज ही वेळ आली नसती. तुषार कोकणे याने मला लग्नाचे आमिष दाखवून, म्हणजे अगोदर त्याने मला मोबाईलवरून ओळख करून घेऊन विश्वासात घेतले आणि बाहेर जेवण्यासाठी बोलवून मला अ, बाहेर नेले आणि तिथं त्याने मला लग्नाचे वचन दिले, आश्वासन दिले. विश्वासात घेतण्या घेण्यासाठी सुरेश धसांच्या नावाचा वापर केला की ते माझे जवळचे अ, नातेवाईक आहेत, आमचे संबंध चांगले आहेत, मग मी तुझा विश्वासघात कसं करल, मी घरच्यांना सांगतो, बोलतो, लग्न करतो, असं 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 बोलून त्याने माझ्याशी अ, माझ्यावर शारीरिक अत्याचार केला आणि नंतर पण दुसऱ्या टायमिंगला खोटं बोलून त्याने मला बाहेर नेऊन तिथे डायरेक्ट जबरदस्तीच केली त्याने माझ्याशी. आणि नंतर मी त्याला लग्न कर म्हटलं तर अ, तो म्हणाला, अ, त्याने मला टाळाटाळ करू लागला. घ- व्यवस्थित बोलायचा पण लग्नाचा विषय काढला की टाळाटाळ करायचा, म्हणून मी त्याला जास्त फोर्स केला तर त्याने मला ब्लॉक केले. आणि मी नंतर इंस्टाग्राम ओपन करून त्याच्याशी बोलले की घरी सांग, नाहीतर मी घरी येईल तुझ्या. त्याच्यामुळे त्यांनी अ, त्यानंतर तो मला म्हणाला, तू जर घरी काय बोललीस तर माझ्या घरच्या अगोदर तुला हाणतील आणि मग तुझ्या घरच्यांना बोलवतील. मी म्हणलं ठीक आहे, मग मी एस पी ऑफिसमध्ये आणि पोलिसांना वगैरे सांगून येते म्हटलं. मग त्याच्यामुळे त्यांनी घरी सांगितलं आणि घरी सांगितल्याच्या नंतर दोन तीन दिवसांनी लगेच त्याचे चुलते अ, विकास धस आणि एक माणूस घेऊन माझ्या घरात डायरेक्ट घुसले. त्यावेळेस घरात कुणी पण नव्हतं आणि आम्ही अ, अ, सुरेश अ, सुरेश धसांचे अ, माणसं माणसं आहोत असं बोलून, आम्ही धस आहोत, आम्ही धस आहोत, आम्ही धस आहोत असंच मोठमोठ्याने ओरडत होते. आणि मी हळूने बोला म्हणलं तरी ते मोठमोठ्याने ओरडून मला धमक्या देत होते, अ, मला शिव्या देत होते, मला मला शिव्या देत होते. माझ्या घरच्यांना पण असं त्रा घाण पद्धतीने बोलत होते ते, अ, तुझ्या घरच्यांना पण नीट राहून देणार नाही, त्रास दे त्रास देईल तुला, तुझ्या बहिणीला पण तिथं राहून देणार नाही, अशा धमक्या दिल्या. मग याच्यामुळं मला भीती वाटली. मग मी पोली तरी मी घ- हिंमत करून सांगितलं घरच्यांना आणि घरच्यांना घेऊन मी पोलीस स्टेशन मध्ये गेले. पोलीस स्टेशन मध्ये गेले तर ह्यांनी त्या पोराला अ, तेव्हापासून फरार केलं, ते जामीन भेटेपर्यंत समोर येऊन नाही दिलं.
आणि तिथं पण त्या पोराला लपवून ठेवून ह्यांनी पुढाकार घेतला प्रत्येक गोष्टीत. आणि माझा संबंध फक्त ह्या मुलाशी होता, ह्या माणसांशी काही संबंध नव्हता. त्याच्यामुळे ह्यांचा काही संबंध नव्हता की माझ्याशी काही बोलावं, माझ्या समोर यावं. त्या मुलानेच फक्त माझ्या समोर यायला पाहिजे होतं. तो त्याला फरार करून ठेवलं आणि ह्यांनी राजकीय व्यक्तींशी संबंध ठेवून त्यांना पोलीस स्टेशन मध्ये आणून माझ्या त्यांच्या नातेवाईकांना पोलीस स्टेशन मध्ये आणून माझ्यावर दबाव टाकला, मला घाणघाण शिव्या दिल्या, मला धमक्या दिल्या, माझा पाठलाग केला. त्यासाठी मला पोलिसांची पण कधी मधी मदत घ्यावी लागली की बस स्टँड वरून येणं जाणं, हे सगळं गोष्टी झालेल्या आहेत. लोकांनी सांगितलं मला की नाही का मारायच्या डायरेक्ट सुपाऱ्या देतात आणि त्यांनीच माझा पाठलाग केलेला होता. ह्याच्यामुळे मला सगळं ते जाणून आलं. आणि सेशन कोर्टमध्ये सेशन कोर्टने जामीन फेटाळली त्याची. मी तिथं स्वतः जबाब दिला होता, म्हणून त्यांनी हायकोर्टमध्ये अपील केला. हायकोर्टमध्ये फर्स्ट हिअरिंग फर्स्ट हिअरिंग होती त्यावेळेस टेकाळे यांनी मला पंधरा ऑगस्टला फोन केला. कॉन्स्टेबल टेकाळे यांनी फोन केला आणि म्हणाले आपल्याला औरंगाबाद हायकोर्टला हजर राहायचं आहे, त्यासाठी आपल्याला काही कागदपत्र फिल करावं लागतील, त्यामुळे तू पोलीस स्टेशन मध्ये ये आणि ते फिल करून जा. मी पोलीस स्टेशन मध्येही गेले. त्यावेळेस तिथं तपास अधिकारी कोळेकर आणि कॉन्स्टेबल टेकाळे होते. अधिकारी म्हणाले की नाही का तुला कोणी सांगितलं तारीख आहे म्हणून, तर टेकाळे म्हणाले मीच सांगितलं. मग ते म्हणाले थांब मी चेक करतो. मोबाईल घेतला त्यांनी, काहीतरी चेक केलं, मला म्हणाले की तारीख दिसत नाहीये, तारीख नाहीये, तू आलीच आहेस तर काही कागदपत्र आहे तर ते फिल कर. मग दोन तीन कागदांवर त्यांनी सह्या घेतल्या आणि मला मग मी गेले घरी. आणि नंतर दुसऱ्या त्यांनी दुसऱ्या हिअरिंगची नोटीस मला पाठवली. मग असं करून त्यांनी मला फर्स्ट हिअरिंग पासून दूर ठेवलं आणि तिथंच त्याला जामीन भेटला. मग तिथं जर हजर राहिले असते तर जामीन मिळाला नसता आणि तिथून काहीतरी तोडगा भेटला असता. आमचे घरचे सगळे गावचे बैठका बसवत होते, लग्न लावून देत होते आणि ह्याच्या घरातले त्याचे मामा मामी वगैरे पोलीस स्टेशन मध्ये येऊन म्हणाले तो पोरगा तुला त्याच्या शब्दाबाहेर जाणारच नाही, तू कुठं जा काही कर, तुझं काहीच होणार नाही, तुला न्याय पण भेटणार नाही. मग असं कशासाठी?
यामागे यामागे सुरेश धस कुठेतरी म्हणजे ते पोलिसांवर दबाव होता का? सुरेश धस यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं होतं का कधी?
एफ आय आर करायच्या अगोदर मी सुरेश अण्णांचे जे भाऊ आहेत त्यांच्याकडे माझे वडील गेले होते. त्याच्यानंतर हे माणसं त्यांच्याकडे जाऊन आले. मग ते म्हणाले आमच्याकडे नाही आता ते, तुम्ही अण्णांकडे सुरेश धस आहेत ना त्यांच्याकडे जा म्हणाले.
मग ह्यांनी म्हणजे मी स्वतः त्यांना फोन केला, म्हटलं मला तुमच्याकडे यायचंय, पण ते म्हणाले नाही, ते मॅटर त्यांच्याकडेच गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता माझा काही संबंध नाही याच्याशी. मग त्यांनी मला असं हे केलं, कारण मी ह्या समाजाचा घटक आहे. अं, म्हणजे ते कोणाकडे का जाऊ जाऊ द्यात, मी ह्यांच्याकडे गेले होते ना, मग ह्यांनी थोडंसं माझ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं असं मला वाटतं. मग कुठेतरी मला तिथं एक विश्वास डळमळला ना माझा, मला भीती वाटायला लागली की बाबा हे मग इथं नाही चालू देत तर ह्यांच्याकडे काय चालणार आहे माझं, म्हणून मी ह्यां हे अण्णांकडे जाण्याचं टाळलं. आणि नंतर मग इथं उपोषणाला बसायच्या अगोदर म्हणजे आता त्यांचं ते एक राजकीय वातावरण तापलेलं आहे, मी जर उपोषणाला बसले तर हे तर म्हणते नाही आमच्या विरोधातच चालले सगळं कारस्थान, मला खूप त्रास देतील. मी आहे सामान्य मुलगी, मला माझा राजकारणाशी काही संबंध नाहीये, त्यासाठी मी अगोदर त्यांच्याकडे पण गेले, त्यांना सांगितलं की म्हणजे असा असा प्रकार आहे, आणि ह्या माणसाने मला त्यांचा त्यांच्याच नावाने धमकवले. मग त्यांच्या नावाचे म्हणजे धस नावाची त्यांनी दहशत निर्माण केली माझ्या बाबतीत. तरी मला तरी आहे दहशत, रस्त्यावरून जायचं यायचं म्हणलं की मला भीती वाटते किंवा माझ्या मागं असतच म्हणजे असतच कोणी कोणी का होईना पाठलाग करतच असतो. मग एक दिवस असंच मला चिरडून टाकतील ते आणि असंच कारकाळ करतील.
आता तुम्ही इथं उपोषणाला बसलात, तुम्हाला अ, काही धमक्या वगैरे काही येत आहेत का?
हो, काल कोणीतरी तीन चार माणसं आलेले होते आणि ते म्हणाले तू धस साहेबांचेच फोटो का लावले, मग धस साहेबांच्या भावांचे पण फोटो लावलेले आहेत, मग ते धस साहेबांवरच का गेले? मग ह्याच्यातून नेमकं काय दिसतंय बाबा? मी इथं कशासाठी बसलेले, इथं एक सामान्य मुलगी आहे, इथं न्यायासाठी बसलेली आहे. माझा राजकारणाशी काय संबंध आहे, माझं काय चालणार आहे सामान्य पोरीचं ह्या राजकारणामध्ये? आणि मला जर न्यायच भेटला असता अगोदर तर मला इथं किंवा माझ्यावर अन्याय झाला नसता तर मला इथं बसायची वेळ आली असती का? मग ह्याच्यामध्ये चुकी कोणाची आहे, माझी आहे का को- दुसऱ्या कोणाची आहे?
हा, नक्कीच आता त्या न्याय मागणीसाठी इथं बसलेले आहेत, तर त्यांना धमक्या दिल्या जात आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. अ, काय आता पाऊल उचललं जाते हेच पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्याय, बीड.